नवीन घर घेण्याचे स्वप्न प्रत्येक जण पाहतो. बिल्डरकडून घराची जाहिरात करताना अनेकदा मोठे आकडे सांगितले जातात, पण प्रत्यक्षात घरात गेल्यावर जागा कमी वाटते. हे टाळण्यासाठी कार्पेट एरिया म्हणजे कार्पेट एरिया समजून घेणं अत्यंत आवश्यक आहे. घर खरेदी करताना होणारी फसवणूक टाळण्यासाठी खालील गोष्टींची जनजागृती होणं काळाची गरज आहे. कार्पेट एरिया म्हणजे नक्की काय? सोप्या भाषेत सांगायचे तर घराची ती जागा जिथे तुम्ही प्रत्यक्षात कार्पेट म्हणजे गालिचा पसरवू शकता, त्याला कार्पेट एरिया म्हणतात. हीच तुमच्या घराची खरी वापरण्यायोग्य जागा असते. काय समाविष्ट असते? हॉल, बेडरूम, किचन आणि बाथरूमची आतील जागा. काय मोजले जात नाही? भिंतींची जाडी, बाल्कनी, टेरेस, गॅलरी, लिफ्ट, जिना आणि लॉबी या गोष्टी कार्पेट एरियामध्ये येत नाहीत. बिल्डर आणि सुपर बिल्टअपचा खेळ. अनेकदा बिल्डर घराची जी साईज सांगतात ती सुपर बिल्टअप असते. यात कॉमन एरियाचाही समावेश असतो, ज्यामुळे घर मोठे वाटते, पण प्रत्यक्षात तुमचा कार्पेट एरिया हा सुपर बिल्टअपच्या तुलनेत फक्त 60 ते 70%च असतो. घर खरेदीदारांसाठी महत्त्वाच्या टिप्स. 1. रेराचा नियम. सरकारी रेरा कायद्यानुसार बिल्डरने घराचा कार्पेट एरिया स्पष्टपणे सांगणे बंधनकारक आहे. 2. किमतीचे गणित. घराची एकूण किंमत ही कार्पेट एरियावर आधारित काढून पहा, तरच तुम्हाला घराचा खरा भाव समजेल. 3. जुने वर्सेस नवीन. जुन्या घरांमध्ये अनेकदा कार्पेट एरिया जास्त मिळत असे, मात्र नवीन प्रोजेक्ट्समध्ये लोडिंग जास्त असल्याने तो कमी मिळतो. 4. पहिला प्रश्न. घर बघायला गेल्यावर सर्वात आधी विचारा, या घराचा रेरा कार्पेट एरिया किती आहे?